वडील माझे 16 वर्षाचे असतानाच वारलेले आहेत. मोठा भाऊ, माझा लहान भाऊ यांनी सगळे आहेत. तर असं कधी वहिनीने कमी नाही. Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि खूप छानसा व्लॉग आहे, माझ्या जवळचा, माझ्या जिव्हाळ्याचा, माझ्या ओलाव्याचा व्लॉग शेवटपर्यंत बघा. आवडल्यास चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परंपरेप्रमाणे आजही माहेर आहे ह्याचं खूपच छान असा अभिमान वाटतो. आणि इथे बघा, ही माझी भाची सून आहे आणि आता हळदी कुंकू लावून एक सवाष्ण पूजासारखी पूजा केली आणि नंतर ना साडी दिली. साडी काय दिली, कशी दिली याला महत्त्व नाही आहे, ते जे प्रेम आहे ना त्याला महत्त्व आहे. आणि आज माझी वहिनी माझ्या आईच्या जागेवर आहे. म्हणजे मी तुम्हाला मागे पण म्हणाली होती की तिच्या लग्नात मी 3-4 वर्षाचीच होती. तर एवढ्या मोठ्या मोठ्या भाचीसुनासुद्धा आहेत माझ्या. माहेरची साडी या वहिनी इकडे. तर ह्या आहेत माझ्या वहिनी आई आणि यांच्यामुळेच माझं माहेर आहे अजून पण. कुठे जातोय?
मनुदेवीला.
चला मनुदेवीला.
मनुदेवीला चला.
माहेरच्या देवीला चालले, पण मी मात्र लग्नाला चाललेली आहे. हे सगळे चालले, मस्त जावळाचा कार्यक्रम आहे, पण मला नाही अटेंड करता येणार आहे. मला जायचं आहे लग्नाला, त्यामुळेच मी इथे धुळ्याला पण आलेली होती. आणि अनायशाने सगळ्यांची अशी भेट झाली कार्यक्रमानिमित्त. अगदी घरी.
बघा बघा दीदी.
कॅमेरा आहे का?
जय मनुदेवी माता की जय.
माता की जय.
पडले
दादा तुला चारलं त्याला. वहिनी नका वहिनी. जाते बाबा.
योगा हो योगा.
आहे ना.
इकडे 2 मिनिट इकडे नाही योगा.
हो रे.
मग येऊ येऊ नक्की.
यायचे.
चला.
चला नाना बाबा.
नाही ना, ही माझी भाची आहे बरं का, हिला प्रत्येक वेळी कॉमेडी सुचते. आता ते त्यांच्या देवीला चाललेले आहेत तरी ती मला म्हणते जय माता की. मी मात्र ना लग्नासाठी जाणार होती. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर मी लग्नासाठी आलेली आहे धुळ्याला. आणि इकडे ना बाळाचं जावळ आहे, अगदी घरच्या घरी घरगुती पद्धतीनेच त्यांना करायचं होतं. त्यांच्या घरातले मेंबर सगळे जाणार होते. मी पण घरातलीच आहे, परंतु एवढ्या लांबून प्रत्येकाला येणं शक्य नसतं, त्यामुळे कोणालाही संकटात न टाकता त्यांनी घरच्या घरी कार्यक्रम ठेवला होता. आणि त्यांनी ही गाडी केलेली होती आणि सगळं कुटुंब जात आहे. मला पण जायची खूप इच्छा आहे माहेरच्या देवीला, परंतु लग्न नेमकं आजचंच असल्यामुळे मला नाही जाता येणार आहे. तर आता इथे गाडीची पूजा केल्यानंतर हे सगळे निघणार आहेत. कुठल्याही शुभ कार्याला आणि लांब जाताना म्हणजे ना इथून ते चोपड्याच्या तिकडे मनुदेवी आहे, तर मग एवढ्या लांब जाता आहेत तर मग जरा व्यवस्थित पूजा वगैरे देवाची आराधना, सुखरूप नेओ सुखरूप आणो असं एवढं मात्र सांगावंच लागतं. आणि कसं आहे, देवाच्या चरणी आपण मांडून ठेवलं ना तर एक समाधान असतं की नाही आपण पूजा करून निघालेलो आहोत, व्यवस्थित होईल, एक मनात हुरहुर नाही राहत. आणि त्याच्यामुळे कसं असतं, एक मानसिक आधार पण मिळतो. आणि कसं आहे, प्रत्येक वेळी ना माणसाला मानसिक आधार जर असला ना तर ती कुठलंही कार्य असो पटकन असं छान असं पार पडतं. आणि ॲक्च्युली काय झालं, नेमकं जावळाचा त्यांचा कार्यक्रम निघाला आणि माझं पण धुळ्याचं जाण्याचं लग्नाचं निघालं. वहिनींना माहीत होतं मी येणार होती, पण ना म्हटलं, मी सांगितलं होतं वहिनींना मला लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळे मग वहिनी म्हटल्या असू द्या चला एक दिवस तरी मुक्कामाला राहा. मस्त माहेरी मुक्काम केला रात्रभर छान. आता सकाळी निघाला होता, त्यांच्याबरोबरच गाडीत बसून मी दीदी ज्या हॉटेलमध्ये थांबलेत ना ते त्यांनी हॉटेल केलेलं आहे, लहान मुलं असल्यामुळे इकडे पण थोडी गर्दी होती, त्याच्यामुळे ते तिथेच थांबणार होते. म्हटलं मग तिकडे जाऊया आणि दीदी पण भेटणार होती मामींना, म्हणजे माझ्या वहिनी आईला.
चला मग.
वडील माझे 16 वर्षाचे असतानाच वारलेले आहेत. मोठा भाऊ, माझा लहान भाऊ यांनी सगळं अगदी व्यवस्थित म्हणजे सांभाळलं, सगळं कुटुंब व्यवस्थित असं जोडून ठेवलं. माझी आई पण जाऊन जवळजवळ 10 वर्ष झालेले आहेत. तर असं कधी वहिनीने कमी नाही भासू दिली. आईची कमी कोणी नाही भरत हे माहिती आहे, परंतु कोणीतरी जागा घेतली तर तेही खूप असतं मनाला. मला जावंसं वाटतं यातच खूप आहे. हा असा माहेरचा सहवास मला थोडा वेळ का होईना लाभला आणि ती एक ओलावा, ती एक शांती वेगळीच असते. तुमचं माहेर किती श्रीमंत किती गरीब याला काही महत्त्व नाही आहे. दृष्टीने किती प्रेम आहे हेच जास्त महत्त्वाचं असं मला वाटतं.
ए चला सगळ्यांनी चला,
इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष दे ग म्हणो दीदी दादा
इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. म्हणजे कलकल कलकल कमी.
बोलो का म्हणू माता की जय,
जय
की जय, की जय.
जय मनुमाता की
इकडे लक्ष द्या सगळे. म्हणू माता की.
जय.
आता कुळदेवीच्या दिशेने आता ते निघालेले आहेत आणि खरंच एक वेगळीच भावना निर्माण होते जायच्या वेळेस. तुम्ही माझा चक्रपूजेचा व्हिडिओ जर बघितला ना, एक हुरहुर राहून गेली की मला आज जर लग्न नसतं ना इथलं धुळ्याचं जायचं तर मी नक्की मनुदेवीला गेली असती आणि एक भेट घेतली असती. तसं मी कधीतरी आता प्रयत्न करणारच आहे. हे जातात ना त्यांना सांगून ठेवणार आहे, जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा मला सांगा, म्हणजे मी सोबत जाईन आणि सोबत त्यांच्यासोबत तेवढा तेवढा त्यानिमित्ताने वेळ पण घालवला जाईल.
आम्ही आता हॉटेलजवळ पोचलो आहोत आणि दीदी तिकडनं खाली येणार होती, कारण सकाळची वेळ असल्यामुळे ना सगळ्यांना नको उठवू म्हटलं. मग दीदीची एकटी खाली आली आणि मामींना तिला भेटायचं होतं. तसंच हे सगळेजण आहेत हे ऐकून तिला पण खूप वाटलं यावंसं, पण ना जण असल्यामुळे ना ॲडजस्ट नसतं झालं. मग ती हॉटेलवर थांबले होते सगळे आणि आता ती भेटायला आलेली आहे.
हा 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 सगळे भेटले.
इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केला. सकाळची वेळ असल्यामुळे दीदी म्हटली आता नाश्ता करून घेऊ, कारण हॉटेलमध्येच नाश्ता होता. तर नाश्ता करायला आम्ही सगळे बसलो, कारण लग्नाला किती वेळ लागतो आजकाल काही सांगता नाही येत. त्यामुळे पोटभर नाश्ता करून घेतला आणि मग लग्नाला जायला निघालो. तर ते पुढच्या व्हिडिओत बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर ही माझी वहिनी आई, तिने कुटुंब मस्त असं धरून ठेवलेलं आहे आणि संस्कार पण खूप चांगले केलेले आहेत, सुना पण चांगल्या आहेत.
वडील माझे 16 वर्षाचे असतानाच वारलेले आहेत.
ही माझी भाची, आता तुम्ही बघतच आहात सगळ्यांना. तर खूप असं म्हणजे ना पाय तर निघत नव्हता आणि कसं आहे, ज्याच्या ज्याच्या मार्गाला ज्याच्या त्याच्या स्थळी ज्याला त्याला प्रत्येकाला जावंच लागतं. त्याच्यामुळे आता <laughs> पाय जरी निघत नसला तरी जावंच लागणार आहे. तर आता लग्नाला जायचं आहे. इथपर्यंत व्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. हां.